नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. सध्या नवरात्रीचे उपवास सुरू आहेत सर्वांचेच आणि सगळ्यांनाच काहीतरी नवीन खायची इच्छा होते. त्यावेळेस तुम्ही मस्त अशी उपवासाची इडली बनवू शकता. पचायलासुद्धा हलकी फुलकी होते, चवीलासुद्धा छान लागते. आणि तुम्ही इडली व्हिडिओमध्ये बघू शकता, खूप जाळीदार बनवून तयार होते, अगदी मऊ लुसलुशीत होते. त्याचसोबत खाण्यासाठी आज आपण मस्त अशी चटणीसुद्धा बनवली बघा, खमंग चवीची. तीसुद्धा अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं बघा, आपण इडली बनवण्यासाठी कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये इडली बनवून तयार होते. त्यासाठी 1 कप भगर घेतले बघा मी, याला कुठे वरईसुद्धा म्हणतात. 1 कप भगर घ्यायची, त्याच्यामध्ये अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही छान असं व्यवस्थित निवडून मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही एकत्रित वाटल्यामुळं ना मंडळी साबुदाणा चांगला वाटला जातो, आपल्याला भाजण्याची पण गरज पडत नाही. नाहीतर साबुदाणा असं सेपरेट आपण ज्यावेळेस वाटतो ना त्यावेळेस व्यवस्थित असा वाटला जात नाही, त्यामुळे दोन्ही मिक्स करून वाटायचं म्हणजे छान असं आपलं पीठ बनवून तयार होतं. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असं आपला बारीक रवा कसा असतो ना त्या प्रकारचं पीठ बनवून तयार झाले. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी एक छोटा चमचा आणि वरती थोडासा असं 1.25 चमचा मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच आपल्याला 0.75 कप दही टाकून घ्यायचं आहे. बघा इथं आपण 1 कप वरई अर्धा कप साबुदाणा घेतला आहे, त्यामध्ये 0.75 कप दही टाकायचं. अर्धा कप टाकलं तरीसुद्धा चालतं, परंतु 0.75 कप टाकल्यामुळे छान अशी इडली आपली मऊसूद होते. दही टाकून मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्येच आपल्याला आणखी पाणी टाकून घ्यायचं आहे. आपली दररोजची इडली कशी बनवतो ना त्याच प्रकारचं पीठ पाहिजे आपल्याला, परंतु त्यापेक्षा थोडंसं घट्टच राहावं, एकदम पातळ करायचं नाही आपल्याला, अशा प्रकारेच बनवायचं आहे. आता याला 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं चटणी करून घेऊया. खूप सोपी आहे बनवायला. तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त मिरची करू शकता. 4 चमचे इथं मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. चवीनुसार मीठ टाकायचं, 2 चमचे साखर टाकून घ्यायचे आणि 4 ते 5 चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचे. तुमच्याकडे कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. छान असं स्मूथ सगळं वाटून घ्यायचं आहे बघा. त्यावरतीच आपण थोडीशी हिरवी मिरची मी तेलामध्ये परतून मस्त अशी चटणीमध्ये मिक्स करून घेतली आहे. खरपूस मिरची चटणीमध्ये खूप छान लागते. जिरं चालत असेल तुमच्याकडे उपवासासाठी तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. चटणी तयार झाली आपली. तोपर्यंत पीठ आपलं भिजतंय, तोपर्यंत आपण इथं इडलीच्या साच्यांना ना प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली व्यवस्थित अशी निघते.
व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता एक 10 मिनिटानंतर इथं बघा आपलं पीठ छान असं भिजून तयार झालं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ इडलीचं पीठ करायचं नाही आपल्याला, अशा प्रकारचंच पाहिजे आपल्याला. आता यामध्ये इथं मी 1 चमचा बेकिंग सोडा टाकून घेतला आहे, खाण्याचा सोडा. मी वापरला चमचा छोटा आहे, तुमच्याकडं जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्याच्याने फक्त अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे. जास्त सोडा टाकू नका, एवढाच प्रमाणासाठी अर्धा चमचा सोडा पुरेसा होतो. छान असं फेटून घ्यायचं आहे बघा आपला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला इडली पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. इडली प्लेटमध्ये सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. छान अशा इडल्या फुलतात, त्याच्यामुळे एकदम भरू नका, 2-2 चमचे टाकून घ्यायचं. हा छोटा चमचा वापरला आहे मी. इकडं मी पाणी गरम करायला ठेवलं होतं अगोदरच, सोडा टाकण्याच्या अगोदरच. लगेचच आपल्याला इडली स्टँडमध्ये प्लेट ठेवून द्यायच्यात. झाकण ठेवून आपल्याला एक 12 मिनटं फक्त इडली वाफवून घ्यायची आहे बघा मंडळी, मीडियम गॅसवरती. जास्त वेळ अजिबात ठेवू नका, फक्त 12 मिनटं इडली वाफवून घ्यायची आहे. तर 12 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही इडली आपली मस्त अशी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत झाली आहे. साच्यातून सुद्धा इडली बघू शकता तुम्ही पटकन निघते. इडलीला जाळीसुद्धा खूप छान पडते. अशा प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा इडली नक्की ट्राय करून बघा. तुमचीसुद्धा इडली अगदी पहिल्यांदाच खूप छान अशी मऊ लुसलुशीत बनवून तयार होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ती सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.